बघा, बेरीज वजाबाकी आपण बघितली. आज बेसिकमध्ये सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी, ते State government असो का Central government असो, आज गुणाकार शिकायचा आहे आपल्याला. बघा, हे दहा एक्झाम्पल आहे, हे आपल्याला घ्यायचे आहे, साधे आहे. बघा काय, पाच गुणिला शून्य, फाय इंटू झिरो, आपल्याला माहिती आहे पाच शून्य शून्य, म्हणजे पाचनं कुठल्याही शून्याला गुणलं किंवा शून्यानं पाचला गुणलं तर उत्तर शून्य येते. हा, त्यानंतर दुसरं शून्य गुणिला नऊ, याचे उत्तर काय येते? शून्य. त्यानंतर शून्य गुणिला शून्य, त्याचे उत्तर काय येते? शून्य. त्यानंतर सात गुणिला नऊ, नऊचा पाढा सातपर्यंत म्हणा किंवा सातचा पाढा नऊपर्यंत, नऊ साती त्रेसष्ट, सिक्स्टी थ्री. त्यानंतर बघा पंधरा गुणिला दोन, फिफ्टीन इंटू टू. काय करू आता आपण? दोन न पहिले पाचला गुणा, बे पंच दहा, दहाशी शून्य, हातचाला एक, बे एक बे ने एक तीन, किती आलं? तीस. हे झालं सिंगल. आता बघा इथं आता प्रकार वाढवला आपण. आता हे तीन अंकी, हे दोन अंकी. काय, सातशे एकला एकवीस न गुणायचं, ट्वेंटी वन. तर काय पहिले एक न गुणू वरच्या सर्व अंकाला, एक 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 शून्य शून्य, त्यासाठीच आपण घेतलं. पाच न शून्याले गुणा, शून्य नऊले गुणला, उत्तर शून्य येते, एक शून्य शून्य, एक सात सात. त्याच्यानंतर दोन न वरच्या अंकाला गुणायच्या आधी इथं आपण फुल्ली किंवा शून्य देत असतो, तुम्हाला जे योग्य वाटेल ते द्यायचं. बे एक बे, बे शून्य शून्य आणि बे साती चौदा. नंतर यांची काय करायची बेरीज, एक दोन सात चार एक. नेक्स्ट नंबरचं बघा, अठरा गुणेला एक हजार दोनशे तीस मुद्दामून घेतलेला आहे मी. बघा, आधी शून्यानं वरच्या सर्व चारही अंकाला गुणायला शून्य आठ शून्य शून्य एक शून्य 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 आठ शून्य. तीन आता सर्व अंकाला गुणायचं आहे. तीन गुणायच्या आधी इथं फुल्ली किंवा शून्य. तीन आठ चोवीस, चोवीसशे चार, हातचे आले दोन, तीन एक तीन, तीन आणि दोन पाच, तीन शून्य शून्य, तीन आठ चोवीस. आता दोन न मल्टिप्लाइड करायचं आहे वरच्या सर्व अंकांना. आता किती फुल्ल्या येतील? दोन फुल्ल्या किंवा दोन शून्य. बे आठी सोळा, सोळाशे सहा, हातचाला एक, बे एक बे, दोन आणि एक तीन, बे शून्य शून्य, बे आठी सोळा. त्याच्यानंतर एक न गुणायच्या आधी आता किती फुल्ल्या किंवा किती शून्य? तीन. एक आठ आठ, एक एक एक, एक शून्य शून्य, एक आठ आठ यांची बेरीज करू. शून्य चार सहा पाच अकराशे एक, हातचाला एक, आठ आणि तीन अकरा आणि एक बारा, बाराशे दोन, हातचाला एक, चार आणि एक पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि एक नऊ. अशा पद्धतीनं हा गुणाकार झाला. त्याच्यानंतर हा बघा, सात शून्य शून्य, सात दुनी चौदा, चौदाशे चार, हातचाला एक, सात एक सात आणि एक आठ, सात नऊ त्रेसष्ट. दोन न गुणायच्या आधी आता एक फुलली. हा, बे शून्य शून्य, बे दुनी चार, बे एक बे, बे नऊ अठरा. पाच न गुणायच्या आधी आता दोन फुलल्या, पाच शून्य शून्य, पाच दुनी दहा, दहाशे शून्य, हातचाला एक, पाच एक पाच आणि एक सहा, पाच नऊ पंचेचाळीस म्हणजे फोर्टी फाईव्ह. इथं शून्य, इथं चार, आठ आणि चार बाराशे दोन, हातचाला एक, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, आठ आणि सहा चौदा, चौदा आणि सहा वीस, वीसशे शून्य, हातचाले दोन, पाच आणि एक सहा आणि दोन आठ, चाराशे चार. त्याच्यानंतर बघा, एकशे एक गुणिला एकशे एक, एक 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 शून्य शून्य, एक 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 शून्य एक शून्य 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 एक शून्य, दोन फुलल्या, एक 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 शून्य शून्य एक एक एक, बेरीज केली एक शून्य एक शून्य एक झालं. आता इथं एक गणित अजून सांगतो, चेंज करतो इथं. दहावं दोन शून्य आठ सात गुणिला दोनच अंक घेतो, दोन डिजिट. बघा दोन हजार सत्याऐंशी गुणिला छप्पन, साईन साती बेचाळ, बेचाळीसशे दोन हातचे आले चार, साईन आठे अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळ आणि चार किती होतात बावन्न, बावनशी दोन हातचे आले पाच. आता बघा सहा शून्य शून्य, परंतु हातचे किती आहे पाच, सहा शून्य शून्य, शून्य अधिक पाच म्हणजे इथं पाच, साईन दोन्ही बारा. इथं बघा काय केलं होतं आपण, तीन ज्या वेळेस गुणलं तीन आठ चोवीसशे चार हातचे आले दोन, तीन एक तीन आणि दोन पाच, त्याच्यानंतर इकडे हातचे नाही आले म्हणून तीन शून्य शून्य लिहिलं. परंतु इथं तसं आहे का, इथं पाच आठ चाळीस सॉरी साईन आठ अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळ आणि ते हातचे चार बावन्न, बावनशी दोन ठेवले आपण, हातचे पाच आले, मग सहा शून्य शून्य, परंतु शून्य अधिक पाच पाच आणि साईन दोन्ही बारा. एवढं लक्षात ठेवायचं. पाच न गुणायच्या आधी फुल्ली किंवा शून्य. पाच सात पस्तीसशे पाच हातचे आले तीन, पाच आठ चाळीस आणि तीन त्रेचाळीसशे तीन हातचे आले चार, पाच शून्य शून्य, शून्य अधिक चार चार आणि पाच दोन्ही दहा, दोन सात आठ सहा एक एक. अशा पद्धतीने हे झाले आता आपले साधे गुणाकार. आता इथंच आपण आता पॉईंटचे घेणार आहे. बघा आता पॉईंटचे गुणाकार कसे वरते तर मुश्किल. आता इथं सांगतो मी तुम्हाला. समजा हे सत्तर दशक चिन्ह एक आहे, हे दोन दशक चिन्ह एक आहे, बरोबर आहे. मग इथं एका घरानंतर इथं एका घरानंतर एक आणि एक किती घरं झाले दोन. गुणाकार करण्याची पद्धत तीच, दोन घरानंतर म्हणजे इथं पॉईंट. आता समजा इथं आहे आठ दशक चिन्ह शून्य एक आठ आणि इथं आहे बारा दशक चिन्ह तीन शून्य. तर मग हे घरं एक दोन तीन चार पाच, हे तीन आणि हे दोन, हां इकडच्या साईडची बघा हे तीन आणि दोन पाच, म्हणजे दशक चिन्ह किती घरानंतर येईल पाच घरानंतर, एक दोन तीन चार पाच घरानंतर. आता इथं इथं समजा हे आहे आणि इथं आहे, हे दोन घरं आणि हे दोन घरं, म्हणजे दशक चिन्ह उत्तरामध्ये किती घरानंतर येईल चार घरानंतर, एक दोन तीन चार घरानंतर. त्यानंतर इथं इथं समजा आता याच्यामध्येच आहे आणि याच्यामध्ये दशक चिन्हच नाही, मग अशा वेळेस याच्यात नाही त्याचा विचार सोडून द्यायचा, याच्यामध्ये आहे पण किती घरानंतर एका घरानंतर, तर उत्तरामध्ये एका घरानंतर. किंवा आता कधी कधी बरं जाऊ द्या, दोन पण दोन अजून अशा पद्धतीनं. बघा आता एक्झाम्पल आहे पाचशे तेरा अधिक शून्य दशक चिन्ह शून्य पाच सॉरी गुणेला. मग काय करायचं, हा आपण आता असा जर गुणाकार आला तर तोंडीच करू शकतो. कसा बघा, पाच त्रिक पंधराशे पाच, हातचा एक पाच एक पाच आणि सहा आणि पाच पाच पंचवीस, हे त्याचं उत्तर. दशक चिन्ह याच्यामध्ये नाही, याच्यामध्ये किती घरानंतर, दोन घरानंतर, म्हणजे झालं उत्तर, काहीच गरज नाही. पण आता आपली प्रॅक्टिस आहे तर सरळ सरळ मस्तपैकी बघा, पाचशे तेरा गुणिला पाचच घ्या, शून्य राहू द्या, गुणाकार करू. पाच त्रिक पंधराशे पाच, हातचा एक पाच एक पाच आणि सहा, पाच पाच पंचवीस, दशक चिन्ह दोन घरानंतर आहे बघा पंचवीस दशक चिन्ह सहा पाच. जर आपल्याला असा करायचा असेल, काहीच नका करू, सरळ गुणाकार करा किंवा द्या. पाच त्रिक पंधराशे पाच, हातचा एक पाच एक पाच आणि एक सहा, पाच पाच पंचवीस. आता शून्यानं गुणलं, पहिली फुलली शून्य तीन शून्य शून्य एक शून्य शून्य पाच शून्य, परत शून्यानं गुणायचं दोन फुलल्या शून्य तीन शून्य शून्य एक शून्य शून्य एक शून्य पाच शून्य, बेरीज पाच सहा पाच दोन शून्य. आता दशक चिन्ह किती घरांतर आहे, दोन, मग उत्तरामध्ये दोन घरांतर. मग हा शून्य असला काय नसला काय याला काही फरक पडत नाही, म्हणजे याला पंचवीस दशक चिन्ह सहा पाच. हा एक गुणाकार घेऊ, nine point eight seven into हे याच्यामध्ये काही नाही की तुम्ही एका खाली एक लिहा, नऊ पॉईंट आठ सात गुणिला एकावन्न पॉईंट तेवीस. आधी काय करू, तीन न मल्टिप्लाय करू, तीन सात एकवीस, एकवीसशे एक, हातच्याले दोन, तीन आठ चोवीस, चोवीस आणि दोन सव्वीसशे सहा, हातच्याले दोन, तीन नऊ सत्तावीस आणि दोन एकोणतीस, दोन न गुणायच्या आधी फुल्ली किंवा शून्य. बेसाती चौदाशे चार, हात चालला एक, बे आठ सोळा आणि एक सतरा, सतराशे सात, हात चालला एक, बे नऊ अठरा आणि एक एकोणवीस. आता एक न गुणायच्या आधी किती फुलल्या? दोन. एक सात, सात एक आठ, आठ एक नऊ नऊ. पाच न गुणायच्या आधी किती फुलल्या? आता तीन फुलल्या. पाच सात पस्तीसशे पाच, हात चाले तीन, पाच आठ चाळीस आणि तीन त्रेचाळीसशे तीन, हात चाले चार, पाच नऊ पंचेचाळ आणि चार एकोणपन्नास. बेरीज एक, सहा चार दहा, शून्य, हात चालला एक, नऊ एक दहा आणि चौदा, दहा आणि चौदा चोवीसशे चार, हात चाले दोन, दोन आणि दोन चार, दोन चार तेरा, तेरा आणि आठ एकवीस, एकवीस आणि पाच सव्वीसशे सहा, हातच्याले दोन, नऊ एक दहा, दहा आणि पाच पंधराशे पाच, हात चालला दोन दहा शून्य, हात चालला एक पाच. आता दशक चिन्ह हे दोन घरानंतर, हे दोन घरानंतर, दोन आणि दोन किती झाले? चार घर. चार घरानंतर दशक चिन्ह येणार. अशाच पद्धतीनं आपण ओळखता आलं पाहिजे आपल्याला. Five fifty two point three five seven into zero point one two three. मग आता हा जर आपण गुणाकार केला तर उत्तरात किती घरानंतर दशक चिन्ह येईल? हे तीन घर आणि हे तीन घर, टोटल किती घरानंतर? सहा घरानंतर. आता समजा हे बावन्न आहे, गुणेला तेवीस पॉईंट सत्तावन्न आहे. आता हा गुणाकार केला आपण समजा, मग आता काय करू, उत्तरामध्ये ह्याच्यामध्ये नाही आहे पॉईंट, याची काय घेणं देणं, याच्यामध्ये आहे पण किती घरानंतर दोन, म्हणजे उत्तरात किती घरानंतर येईल? दोन घरानंतर. एवढं लक्षात ठेवजा. इथं आपलं गुणाकार समाप्त झाला. उद्या भागाकार घेऊ.